हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खास माझ्या मैत्रिणींच्या आग्रहास्तव 40च्या मापाचे कटोरी ब्लाऊजचे पॅटर्न तयार करणार आहोत. शिकायचं आहे ना मग? चला तर करूया सुरुवात. आता या ठिकाणी हा व्हाईट पेपर मी घेतलेला आहे आणि तिथे आपल्याला 1.5 इंच ही जी पट्टीचं 1.5 इंचाची पट्टी आपली, जर तुम्हाला नसेल पट्टीचं तेवढा अंदाज तर मग तुम्ही टेपवर माप घ्या. 1.5 इंच अंतर सोडून आपल्याला पॅटर्न तयार करायचं आहे. आपण हे अंतर कटोरी वाढवण्यासाठी सोडतो. त्यानंतर खालून जे घेणार आहे तो छातीचा चौथा भाग घ्यायचा अधिक 2 इंच आणि उभी साईड आपण जिथे 1.5 इंचाची माप घेतलेलं आहे पट्टी सोडून तिथे पूर्ण उंची अधिक 1 इंच घ्यायचं आहे. आता हे आहे आपलं साधं ब्लाऊज. साध्या ब्लाऊजवर आपण पॅटर्न तयार करणार आहोत. जर अस्तरचं असेल तर अस्तरसाठी आपल्याला एक्स्ट्रा माप घ्यावं लागतं. इथे आपण साध्या ब्लाऊज पीसवर ब्लाऊज पीससाठी पॅटर्न तयार करतो. पूर्ण उंची अधिक 1 इंच. त्यानंतर खालून घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग म्हणजे 40चं माप आहे आपल्याकडे 10 अधिक 2 इंच म्हणजे 12 इंचावर मार्किंग करून घ्यायची. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण 12 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता हा जो स्क्वेअर आहे हा पूर्ण करण्यासाठी समोरासमोर अंतर पण मोजून घ्यायचं, म्हणजे तिरपी रेष जात नाही, पॅटर्न खराब होत नाही. इथे बघा 12 इंचावर मी समोर पण मार्किंग करून घेतली आणि पूर्ण उंची अधिक 1 म्हणजे 15 इंच, 14ची पूर्ण उंची आहे तयार ब्लाऊजची, अधिक 1 म्हणजे 15वर आपली ही मार्किंग आपली चौथ्या बाजूची करून घ्यायची. आता हे जे मार्किंग केलेलं आहे हा स्क्वेअर पूर्ण करायचा आणि स्क्वेअर पूर्ण झाल्यानंतर हा जो आहे आपल्याला बेसिक डायग्राम तयार करून घ्यायचा आहे. सगळ्या ब्लाऊजसाठी हा सेमच असतो साचा, जसं शोल्डर, मुंडा, पुढचा गळा, त्यानुसार आपल्याला इथे पॉईंट देऊन घ्यायचे. आता इथे आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे, थोडं जवळ करून घेते. ते 2.5 इंचावर आपल्याला टीक करून घ्यायची आहे शोल्डर आणि मुंड्याला आकार द्यायला. 2.5-2.5 इंचावर हा स्क्वेअर पूर्ण करायचा. इथे आपण पुढच्या गळ्याला आकार देणार आहोत. मागचा गळा आपल्याला आवडीप्रमाणे घ्यायचा आहे. आता त्यानंतर 5.75वर 40चं माप असल्यामुळे 5.5वर केली होती मी, पण 5.75वर आपल्याला टीक करून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणे मोठं माप जास्त येत नाही, त्यामुळे मी 5.5ला केली होती टीक, पण आपल्याला 5.75 घ्यायचा आहे. 40च्या मापासाठी 5.75चा मुंडा शोल्डर.
यानंतर आपल्याला गळ्याला आकार देण्यासाठी 1 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 1 इंचावर मी इथे टिक करून घेते. आणि आता बऱ्यापैकी तुम्ही आकार द्यायला शिकलेच असाल. आता इथे आकार देण्यासाठी हा पण 1 इंचावर पहिला आणि त्या पुढचा पुन्हा 1 इंचावर असा द्यायचा आहे आणि इथे आपण आकार देऊन घेणार आहोत. ही प्रॅक्टिस जर तुमची झाली असेल तर तुम्हाला ब्लाऊज बऱ्यापैकी शिवायला सोपं पडणार आहे. हे आकार देणं फार महत्त्वाचं आहे. जर मागं पुढे गेलं तर त्याचा शेप बिघडतो, म्हणून आपल्याला परफेक्ट आकार देणं शिकायचं आहे. आणि पेन्सिल घ्या, पेन्सिलनी कसं आहे जर चुकलं तर इरेज पण करता येतं. त्यानंतर हा पुढच्या गळ्याचा आकार आहे. आता हा आपण जनरली 6 ठेवला आहे. जर हाईट कमी असेल तर गळा कमी करा आणि हायटेड व्यक्ती असेल तर तुम्ही थोडा वाढवू शकता. 6पेक्षा जास्त पुढचा गळा घ्यायचा नाही. हे मी थोडंसं डार्क करून दाखवते तुम्हाला. मार्किंग कुठपर्यंत न्यायची बघा, 3 इंचापर्यंत आपल्याला तो शेप द्यायचा आहे. 3 इंचापर्यंत आपण त्याला टिक करून घेणार आहे, जो आपण आकार देतोय त्याला. दोघी साईडने बघा, इकडून तर 3 झाले, इकडून दाखवते. हे बघा 3पर्यंत आपण तो, हा तर मी मोजलंही नव्हतं, मी अंदाजे केलं, पण तुम्हाला सोपं होण्यासाठी मी तुम्हाला दाखवते की 3पर्यंत कमीत कमी आपला तो पॉईंट गेला पाहिजे. इथे तुम्ही पुढच्या गळ्याचा आकार पण बदलू शकता आणि तुम्हाला पेन्सिलने मी काढून दाखवते. पंचकोनी घेऊ शकता. 1 इंच आपण गळ्याच्या पट्टीपेक्षा बाहेर घेतले 1 इंच आणि तिथून पुढे हा आकार दिलेला आहे. हा आपला पंचकोनी गळा होईल, पण आपल्याला तो द्यायचा नाही, आपल्याला राऊंड शेपमध्ये घ्यायचा आहे. जर तुम्हाला ते पण बघायचं असेल तर आपण एखादं पॅटर्न तसं पण घेऊया पुढच्या गळ्याला आकार देण्यासाठी. जिथे आकार द्यावा लागतो, जिथे आपण डिझाईन घेतो तिथे कॅनव्हास पेपर लावावा लागतो, तर ते सफाईदार दिसतं काम. आता इथून खाली 2.25 इंचावर आपल्याला एक मार्किंग करून घ्यायची आहे. 2.25 इंचावर समोरासमोर दोघी बाजूला 2.25 इंच अंतर खालचं सोडायचं आहे पेपरचं आणि स्केलने सरळ लाईन मारून घ्यायची. हे 40चं माप आहे, लक्षात ठेवा.
आता कटोरी वाढवण्यासाठी कटोरी आपण डायरेक्ट पेपरवरच वाढवतो, त्यामुळे मुंढ्याकडच्या भागाने <clears throat> 4.5वर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, 4.5 इतकं इंच, 4.5 इंच इतकं अंतर हे सोडून द्यायचं. त्यानंतर उरलेला जेवढा भाग आहे म्हणजे आपण जे 1.5 इंचाचं पण अंतर सोडलं आहे ते सुद्धा याच्यामध्ये घ्यायचं. बघा, पूर्ण घेऊन टेप ठेवायचा, टेप फोल्ड करायचा आणि त्यानंतर मध्यावर जे येईल तिथे एक मार्किंग करायची. कटोरी कशी वाढवली बघून घ्या. आता 1.25 इंच आपण खाली घेणार आहोत, जो मधला पॉईंट आपण टाकला आहे, मध्यावरचा जो पॉईंट आहे 1.25 इंच, तिथून खाली एक पॉईंट अजून टाकायचा आहे. तर जे आपण 1.5 इंच अंतर सोडलं आहे त्याच्या कोपऱ्यातच 1 इंच वर घेऊन एक पॉईंट टाकायचा आणि इथे 3 इंच जिथे येईल गळ्याला आकार देतो आपण त्या कोपऱ्यापासून जिथे 3 इंच येईल तिथे आपल्याला राऊंड शेपमध्ये कटोरीला आकार द्यायचा आहे आणि हे सगळे पॉईंट जोडून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पॉईंट कसे जोडले आपण. आता हे थोडं मी डार्क करून दाखवते तुम्हाला स्केच पेननी. हे बघा, पेपरवरच आपण कटोरी वाढवलेली आहे. आता वरचा मुंढ्याचा भाग कटोरी हे वेगळं निघेल. साईड साईडनं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बाहेरून जे आपण बॉर्डर, बाहेरची जी बॉर्डर आहे त्याच्यावरून कट करून घ्यायचं. पेपर थोडा जाड असल्यामुळं कटिंगला थोडा त्रास होतोय. तुम्हाला दाखवते मी इकडे. हे पूर्ण आपलं पॅटर्न कट झालं आहे. कटोरी पण काढून घ्यायची त्याच्यातून, म्हणजे ह्याच्यावर 2 पॅटर्न तयार झाले. आता सेम खालचा जो पेपर होता ही कटोरी आहे. आता हिला वाढवायची गरज नाही, आपण डायरेक्ट पेपरवर वाढवलेली. हा मुंड्याकडचा भाग जो आहे हा आतली मार्किंग जी आपण केली होती, शेप दिला होता, त्याच्यावरून कट करून घ्यायचं.
हे दोन पॅटर्न झालेत. आणि ही जी आपण 1.5 इंचावर आपण फोल्ड केला होता, फोल्ड म्हणजे 1.5 इंचावरची जी आपण लाईन मारली होती आता ती काढून टाकायची. हा पाठीकडचा भाग आहे, लक्षात घ्या, हा पाठीकडचा भाग आहे आणि पाठीकडच्या भागाला 1.5 इंच जे आपण वाढवलं होतं पट्टीकडचं पट्टीनी, तर ते कट करून घ्यायचं तेवढं 1.5 इंच. आणि त्यानंतर मुंढ्याकडून आपल्याला फिटिंगसाठी जास्त टिपा मारावं लागत नाही, जर आपण इथे क्रॉसकट अर्धा इंचावर मार्किंग करून क्रॉसकट केल्यावर, यामुळे फिटिंग परफेक्ट बसते. हे बघा, आता थोडंसं अर्धा इंचावर आपण क्रॉस कट करून घेतलेलं आहे. आता हे आपले 3 पॅटर्न तयार झालेले आहेत. यानंतर आपल्याला गळा जर वाढवायचा असेल, गळा म्हणजे पाठीकडचा भाग जो आहे मागचा गळा वाढवायचा असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही 9, 10 एवढा वाढवून घेऊ शकता. जसं आपण 2.5 इंचावर मार्किंग करून गळ्याला आकार दिला आहे, इथे 2.5 इंचावर रेष मारून घ्यायची. त्यानंतर पूर्ण वरपर्यंत आपल्याला कट करायचं नाही आहे, फक्त जो आपण वाढवला आहे त्याच्यातच आपण आकार देणार आहोत. तुम्हाला जर आकार द्यायला अवघड झालं तर पुन्हा 1 इंचमध्ये घेऊन त्याचा शेप द्यायचा आणि हे कट करून घ्यायचे. मी पूर्ण वरपर्यंत नाही नेलेला. एकदा सगळ्या वस्तू जवळ घेऊन बसा आणि तुमच्या मापावरचं जे पॅटर्न असेल त्या पॅटर्ननुसार तुम्ही कट करून बघा पेपरवर. आता हे आपले 3 पार्ट तयार झालेले आहे. चौथा आपण बाही घेणार आहोत, बाही तयार करायची आपल्याला. आता बाही लांबी जी आहे तुम्ही शोल्डरपासून बाही तुम्हाला किती लांब पाहिजे, किती मोठी पाहिजे हे मोजून घ्यायचे. आता या ठिकाणी मी घेतली 10.5. 10.5 म्हणजे बाहीची लांबी आहे आपल्या 8 इंच, सॉरी बाहीची लांबी आहे 9 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच आपल्याला ॲड करायचं आहे मार्जिनसाठी. आपण पट्टी पण फोल्ड करणार आहोत. साधं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला 1 इंचाची पट्टी फोल्ड करायची, अर्धा इंच आपल्याला फिटिंगसाठी लागणार आहे शिलाईसाठी. आणि नेहमीप्रमाणे चौकोन पूर्ण करून घ्यायचा. छातीचा चौथा भाग याच्यामध्ये काहीच ॲड करायचं नाही.
ही झाली बाही लांबी 10.5 आणि ही झाली छातीचा चौथा भाग म्हणजे 10 इंच पूर्ण उंची आणि छातीचा चौथा भाग. त्याच्यामध्ये काहीच ॲड करायचं नाही आपल्याला. आता आकार देण्यासाठी आपण 2.5वर घेत होतो छोट्या ब्लाऊजसाठी, आता इथे 3वर मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर सरळ रेष मारून घ्यायची 3वर, 3 इंचावर आपण आकार देणार आहोत. ही बाही कट करण्यासाठी म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे. आता इथे आपण मध्ये जे क्रॉस लाईन दिलेली आहे त्याच्यावर टेप ठेवायचा, तो मधून फोल्ड करायचा, म्हणजे आपला एक पॉईंट इथे तयार झाला, त्याच्यावर मार्किंग करून घ्यायची. पुन्हा तो फोल्ड अजून एक वाढवायचा, म्हणजे अजून एक फोल्ड करून सेकंड मार्किंग द्यायची, दुसरी मार्किंग. हे झाल्या 2 मार्किंग. आणि त्यानंतर समोरच्या बाजूने पुढे जो भाग आपला अर्धा आहे त्याच्यामध्ये पुन्हा फोल्ड करून तिथे एक मार्किंग द्यायची. हे झाले 3 मार्क हे शेप देण्यासाठी. आता मधला जो पॉईंट आहे त्याच्यावर एकची लाईन ठेवून अर्धा इंच पुढे आणि अर्धा इंच खाली असं 2 ठिकाणी आपल्याला एक पॉईंट देऊन घ्यायचे. आणि आकार देताना जो अर्धा इंच आपण बाहेरून घेतला आहे डायरेक्ट त्याच्यावरून खालच्या पॉईंटपर्यंत जायचं. आणि दुसरा आकार देण्यासाठी म्हणजे खोल भाग जो आपला आहे खोल भागाला आकार देण्यासाठी पहिल्या मार्किंगपासून अर्धा इंचाचा हा पॉईंट आणि खाली सरळ न्यायचं आहे पुढे. आता हे मी तुम्हाला स्केच पेननी करून दाखवते, थोडं डार्क दिसेल. हे आकार द्यायला शिका. बाहीचा एक भाग आपला खोल असतो आणि एक उथळ असतो. खोल भाग खोल भागाला म्हणजे पुढून लावायचा असतो आपल्याला. तुम्हाला आता दिसत असेल डार्क केलेलं आहे. आता त्यानंतर इथे आपल्याला 1 इंच फोल्ड करून घ्यायचा आहे खाली. 1 इंचावर जी आपण पट्टी वाळतो, हात शिलाई करतो, त्याच्यासाठी हे 1 इंचावर मार्किंग करून फोल्ड करून घ्यायचे. पेपर जाड असल्यामुळे, नाही तर आपला न्यूजपेपर पटकन फोल्ड होतो, पण त्याच्यावर दिसत नव्हतं. ही बघा, इथे मी 1 इंचावर लाईन मारून घेतली आहे. त्यानंतर हे फोल्ड करून घ्यायचं आहे.
हे फोल्ड झाल्यानंतर हे बघा, पूर्ण व्यवस्थित पट्टी 1 इंचाची जेवढी आहे तेवढी फोल्ड झालेली. त्यानंतर 1 इंच आपल्याला आतमध्ये घ्यायची आहे. बाईला आकार दिलाय ज्या बाजूने आपण 1 इंचमध्ये घेऊन क्रॉस कट द्यायचं आहे. बाहीचे कोपरे कट नाही झाले पाहिजे, थोडं बाहेरून घ्या. हे बघा, बाहीचे कोपरे आपल्याला कट नाही करायचे. आता इथून आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. ही जी 1 इंचाची फोल्ड आहे ती मोकळी करून घ्यायची, म्हणजे ब्लाऊज पीसवर ठेवताना आपल्याला पूर्ण पेपर मोकळा करून ठेवायचा आहे. तुम्हाला बाही कट करताना हा व्हिडिओ बघावा लागेल, म्हणजे परफेक्ट बाहीची कटिंग जमेल. त्यानंतर हा आतला भाग जो आहे फक्त वरचं पान उचलून अर्धा पेपर जो आहे तो वरचा भाग उचलून तेवढा आतला भाग कट करून घ्यायचा आहे. दोघं भाग कट करायचे नाहीत. आता त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी म्हणजे ब्रा पट्टी कट करायची आहे. ब्रा पट्टी कट करताना मोठं माप आहे त्याच्यामुळे लक्षात ठेवा. छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच म्हणजे 10.5वर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. 2.5-3.5ची पट्टी लावतो आपण, पण डायरेक्ट आकार देणं अवघड जाईल म्हणून 2.5-2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची. इकडे पण 2.5 आणि इकडे पण 2.5. पट्टीने आपण रेष मारून घ्यायची. ही 2.5 इंचाची मार्किंग आणि 2.5 इंच अंतरावर आपण हा बॉक्स तयार केला आहे. त्यानंतर आकार कुठून द्यायचा तुम्ही इथे बघा, साधारण 3.5 इंचावर पॉईंट द्यायचा छोटासा आणि तिथून आपल्याला 1 इंच वर असा आकार द्यायचा आहे. 1 इंच वर मार्किंग करून त्या पॉईंटपासून त्या मार्किंगपर्यंत जिथे आपण 1 इंच वर घेतलं आहे तिथून आपल्याला राऊंड आकार द्यायचा आहे. आणि ही क्रॉसपट्टी आता आपण कट करून घेऊया. हे आपले पूर्ण पाच भाग असतात ब्लाऊजचे, जे पूर्ण कटिंग व्यवस्थित झालेली आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला काही नसेल समजलं तर तुम्ही विचारू शकता. पाठीचा भाग, हा मुंढा आणि ही कटोरी असे 5 भाग कट झालेले आहेत. जर ह्याच्यामध्ये काही अडचण आली तर मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.